वडगाव सहानीचे आदर्श व्यक्तिमत्व प्रगतशील शेतकरी अरुण तांबोळी यांचे चिरंजीव शुभम आणि चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी श्रद्धा यांच्या शुभमंगल सोहळ्याच्या निमित्तानं मंगल कार्यालयाच्या प्रवेशद्वारापासून तर विवाह मंचापर्यंत टाळ आणि मृदुंगाच्या गजरामध्ये वर राजा आणि वधू राणीचं आगमन झालं. हा अनोखा सोहळा प्रथमच पाहायला मिळाला. अरुण तांबोळी यांचे वडील नारायण शंकर तांबोळी यांना पहिल्यापासूनच वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा लाभल्यामुळे घरामध्ये सर्व आध्यात्मिक वातावरण, त्यामुळे या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं चिरंजीव शुभम आणि चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी श्रद्धा यांचा आगमन सोहळा साईलॉन्स मंगल कार्यालयाच्या प्रवेशद्वारापासून विवाह मंचापर्यंत टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये झालाय. त्यामुळे मंगलमय सोहळ्याचे वातावरण भक्तिमय होऊन गेलं. या प्रसंगी प्रगतशील शेतकरी आदर्श व्यक्तिमत्व अरुण नारायण तांबोळी यांनी लग्न सोहळ्याच्या निमित्तानं राजाराम पाटील वृद्धाश्रमाला पंचवीस हजार रुपयांची देणगी दिली. राजाराम पाटील वृद्धाश्रमाचे अध्यक्ष विवेक तांबोळी यांच्याकडे पंचवीस हजार रुपयांचा चेक प्रदान करण्यात आला. वृद्धाश्रमाचे अध्यक्ष विवेक तांबोळी यांनी अरुण नारायण तांबोळी आणि परिवाराचे आश्रमाच्या वतीनं आभार व्यक्त केलं. याप्रसंगी निर्मलग्राम वडगाव सहानीचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ तसेच वडगाव शाळेतील विविध संस्थांचे मान्यवर मंडळी, ग्रामस्थ मंडळी या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित होती. या सोहळ्याच्या निमित्तानं सर्वांचं स्वागत अतुल वाबळे यांनी केलं, तर आभार वायुकुमार विकास मंडळाचे अध्यक्ष हंबीरराव वाबळे यांनी मानले. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.